तर भाऊ बहिणीनं आता जेवण केलंय बरं का मी, बटाटा खाल्ला आणि चपाती, तोंड हरपाळलंय. तर मगाशी मी एक व्हिडिओ टाकला, तर मगाच्या व्हिडिओमध्ये मी राजाला झोंबायसारखं काय बोलली मला सांगा. काय काय बोलली का? हा, त्याला झोंबावं इतकं एवढंच की गाडी कुणाला आम्हाला विचारून घेतली का एवढंच. तर ती आता त्याचा व्हिडिओ बघितला मी बरं का, व्हिडिओ आलाय की मोठ्या बहिणीला लय झोंबलं. आता मला काय झोंबलं? जी सत्य परिस्थिती मांडली की मी मला झोंबलं म्हणते ती, जी खरं आहे ती सांगितलं का नाही की मला झोंबलं म्हणतात. मग आता तुम्ही सांगा, ह्यांनी काय केलेलं तोंड दाबूनच बसायचं का मी? हा, आता मग अशी जी मी काय आहे ती खरं खरं बोलून गेली. खरं बोलल्यावर तसं म्हणाय गेलं तर खरं बोलल्यावर सख्या आईला राग येतो नाही का? बरोबर आहे. काय म्हणतात ना, खोटं बोलल्यावर देव पाप करतो, खरं बोलल्यावर माणसाला झोमतं. तशातली गंमत झाली. तर मगाच्या व्हिडिओमध्ये मी राजू तुला काहीही बोललेली नाही, तू एवढं टेन्शन आणि एवढा वर चढू नको बाबा, हायपर होऊ नको एवढा हायपर. मगाच्या व्हिडिओमध्ये एवढंच मी म्हणलंय की तू गाडी कुणाला इचरून, म्हणजे गाडी तुम्ही काय मला विचारून घेऊन दिली का, असंच मी म्हणलं होतं. तर एवढं हायपर व्हायची गरज नाही, जी सत्य आहे तीच मी बोललेली आहे. तुम्हाला माहिती होतं ना तो करणीचा हिरा नाही, हा तो एक दिवस काम करणार, 4 दिवस ते काम केलेलं बसून खाणार, ही सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे. मग तुम्ही एवढी मोठी रिस्क घ्यायची गरजच नव्हती ना, असं माझं मत होतं. हा बरोबर का नाही भावा बहिणीनो? हा, ह्यात चुकीचं काय शब्द वाटलं तुम्हाला की राजूला त्रास होईल असा काय मी बोलली? राजूला बोलली असेल एवढंच की बाबा तुम्हाला पैसा पाणी धरता येत नाही, जतन करता येत नाही. आता राहिली गोष्ट तर राजूची, राजू सांगतो की काय म्हणला, मी हप्ता सोडला. आता त्याच्या हप्त्याचा एक तो सांगतो सारखा, मी लोकांचं ठेवत नाही, मी हप्ता सोडला. त्याने हप्ता सोडला काय भाऊ बहिणीनं माझ्या उपकार केलं का सांगा? आता मी माझं नाव पुढं करून त्याला मी मोबाईल एकतर माझ्या ह्याच्यात नसतंच बरं का, मनात नसतंच मी त्यांच्यासाठी काय करावं म्हणून, कारण की त्याला माणसं बी त्या लेवलची लागत्यात. तर चला म्हणलं जाऊन द्या, दिला फोन. आता पहिल्या वेळेस ती वादविवाद तर तुम्ही बघितलं झालेलं, त्याच्यावर बऱ्याच जणांनी, आणि त्याच्या आधी बी मला आहे ना ज्यावेळेस ते फोन घ्यायचा होता ना तेव्हा बी बऱ्याच भावा बहिणींनी कमेंट केलेल्या होत्या की पूनमताई तुम्ही काहीही घेऊन देऊ नका आणि तुमचं डोक्याला ताण करून घेऊ नका. तरी मी भावा बहिणींचं कुणाचं ऐकलं नाही. म्हणलं जाऊन द्या, अडचणीत हाय, त्याची लेकरं बाळ व्हिडिओचे काढलं तर तेवढंच व्हिडिओच्या माध्यमातून 4-2 रुपये येतील असं म्हणून मी मोबाईल दिला बरं का तो घेऊन. आणि त्याच्या वादविवाद झाल्यावर बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की तो मोबाईल महागारी घ्यावा. तरी पण मी विचार केला की बाबा जाऊन दे, आता घेऊन दिलाय ना, तर व्हिडिओ म्हणजे मोबाईल जर घेतला तर त्याचं व्हिडिओचं काम बंद पडल, त्याचं कामाला धंद्याला कुठं जातो त्याचं कॉन्टॅक्ट बंद पडल. ह्या दृष्टिकोनातून मी फोन बी महागारी घेतला नाही भाऊ बहिणींनो बरं का. त्या वेळेस किती दिवस झालं होतं, मी रागाच्या भरात म्हणलं होतं त्याला लाईव्हला की माझा फोन माघारी दे म्हणून. मी पैसे बी त्याने डाऊन पेमेंट केलेलं पण सोडलं होतं आणि मोबाईल माघारी दे म्हणलं होतं. पण तरी पण मी विचार केला की बाबा जाऊ द्या, मरू द्या, त्याची लेकरं बाळ खायच्यात, तेवढंच युट्यूबच्या माध्यमातून काय 4-2 रुपये पर येतेल, ह्या दृष्टिकोनातून मी मोबाईल घेतला नाही व्हिडिओ ही काढल्यावर. हा, आणि तो मला म्हणतो की मोबाईल काय मोबाईलचा हप्ता सोडला, मोबाईलचा हप्ता सोडला. तर भावा बहिणीनं त्यांनी आता आहे ना हप्ता सोडला तरी काय ती काय माझ्यासाठी सोडत नाही तो पैसे. तुझा मोबाईल तुझ्या नावावर जरी घेतला असता तरी तुला तो सोडावाच लागला असता. विषय तो माझ्या नावावर हाय फोन. तर आता त्यांनी ह्या वेळेस हप्त्याला आहे ना, गेल्या वेळेस त्यांनी 2700 रुपये सोडलं होतं बरं का. हप्ता आहे त्याचा 2650 रुपये. मी तुम्हाला सविस्तर सांगते. त्याचा हप्ता आहे 2650 रुपये आणि त्यांनी गेल्या वेळेस सोडलं होतं 2700 रुपये. तर ह्या वेळेस काय आता वादविवाद असल्यामुळं काय मी काय त्याला फोन करत नाही, बोलत नाही. तर मी माझ्या नवऱ्याला आता त्याचा तारीख जवळ आली तरी काय त्याचा हप्ता काय आलेला नव्हता. आणि जिथं मोबाईल माझ्या नावावर घेतला म्हणल्यावर माझं सगळी त्याला जोडलेलं आहे. तर आता मला पण 5-6 हप्ता भरायचं असते, तर 5-6 हप्ता ऑलरेडी मला भरावं लागते. तर त्याच्यामुळं कसं आहे, ज्याची त्याला अडचण ज्याची त्याला माहिती. पण आम्ही कसं आहे, जगाला गर्जना कर करू गर्जना कर करू सांगत नाही. त्याच्यामुळं आमची काय आमची हिस्ट्री जास्त माहिती होत नाही ना. ते हप्तं फिप्त आता मला बी भरावं लागतात ना भाऊ बहिणीनं. विषय एवढा आहे की मी बिनबोबाटे भरती, कारण की ते आपणच काढलेलं आहे ना. का लोकांनी सांगितलं होतं का आपल्याला तुम्ही हप्ता काढा, तुम्ही अमकं करा. आता घराच्या टायमाला मला 4 पैसे कमी पडत होतं म्हणून मी काढलं होतं हप्तं. तर हप्ता काढलेलं होतं ती मी हप्ता भरती दर महिन्याला. आता मला 6 हप्ता भरायचं भावा बहिणींना सुखाचं काम नाही.
ती जी माणूस करताय त्याला माहिती आहे. आणि मग त्याच्यात आता ह्याचा हप्ता भरायला मला काय, माझंच मला काय म्हणतात, पुढं वाढलेलं रेट ना, ती ह्याचा कवा भरावा. तर आता ती ह्याला माझ्या नावावर घेऊन दिल्यामुळं फोन, ती माझ्याच नावावरनं पैसे कट होणार ना. हा, तर आता ह्याचा जर हप्ता माझ्या नावावर कट झाला तर मी काय तोंड दात पाडून देऊ का त्या हप्तावाल्यांना मपला हप्ता भरायला? मग मी काय म्हणलं, आता त्याचा हप्ता जवळ आला होता मोबाईलचा, तर नवऱ्याला फोन करायला सांगितला. त्याला म्हणलं, माझ्या नवऱ्याला म्हणलं की तुमच्या दाजीला की त्याला फोन करा आणि म्हणावं हप्त्याचं तडजोड करून ठेवू, हप्ता जवळ आल्यात आहे म्हणून. तर पिलीच्या पप्पांनी म्हणजे आमच्या तुमच्या दाजीने फोन केला 2-3 दिवस आधी, 3 तारीख आहे म्हणताना आता TVSचं लोन केलेलं होतं त्या हप्त्याला. तर त्यांनी फोन केला आणि त्यांनी सांगितलं की बाबा हप्त्याचं काय केलंय काय नाही. तर तो म्हणला हाय माझ्या ध्यानात तारीख, असा म्हणला. पण आता कसं आहे, तहान लागल्या विहीर खंदून जमत नाही ना. हप्त्यांचं कसं आहे की त्यांच्या टायमाला पैसा पाहिजेत, नाही तर ती आता माझ्या नावावर आहे म्हणल्यावर फटाफटा कट होऊन जातात पैसे हप्त्याचं, म्हणजे असं काम असतंय. तर आता तुम्हाला सांगते, त्यांनी ह्या वेळेस किती पाठवलं पैसे हप्त्याला. आता गेल्या वेळेस पाठवलं होतं त्यांनी 2700 रुपये आणि त्याचा हप्ता किती होता 2650. तर मी काय म्हणलं तुमच्या दाजीला की त्याला म्हणावं गेल्या वेळेस तू 2700 रुपये पाठवल्या तर ह्या वेळेस 2600 रुपये पाठव. म्हणजे गेल्या वेळेस त्याचं 50 रुपये माझ्याकडे आलं होतं. मी कुणाचा 1 रुपया भावा बहिणींना ठेवत नाही. मी व्यवहाराला एकदम क्लिअर आणि खट आहे. कुठं बी असू द्या, माझा 1 रुपया मी घरात चटणी मीठ मिरची खाईन, पण तुम्हाला सांगते व्यवहारात असं कुणाचं म्हणजे असं पैसा 1 रुपया सुद्धा खाणार नाही. असं माझं काम आहे पहिल्यापासून. आम्ही ज्या वेळेस आमची परिस्थिती नाजूक होती, गरीब होती, तवापासूनच आहे ही. आम्ही कुणाचा 1 रुपया असा ठेवत नाही. आम्ही घरात असू नसू पण लोकांचं पैसे कधी बुडवत नाही, लोकांचा तळतळाट कधी घेत नाही. विषय म्हणजे ह्यो आहे. तर तुम्हाला सांगते, त्याचं 50 रुपये आलं होतं माझ्याकडं, तर मी त्याला काय तुमच्या दाजीला काय म्हणलं की त्याला म्हणावं 2600 रुपये सोड, 50 रुपये गेल्या वेळेस तुझं आलेलं आहे ना माझ्याकडे जास्त. तर त्यांनी दाजींनी तुमच्या सांगितलं 2600 रुपये सोडायला. म्हणजे ती म्हणलं की 2600 सोड, 50 रुपये राहू दे, म्हणजे आल्यात गेल्या वेळेस. तर त्यांनी ह्या वेळेस हप्त्याला सोडलं किती पैसे माहितीये का, 2400 रुपये. आता ऐका तुम्ही, आता ही जर त्याच्या नावावर जर असतं कुणाच्या राजूच्या स्वतःच्या नावावर जर त्यांनी ही मोबाईल घेतला असता तर ती जी फायनान्सवाली आहे ती त्याचं 2400 रुपये घेऊन राहिली असते का? त्या एक रुपया जरी कमी असला तरी हप्ता कट करून घेत नाही ती, एक रुपया जरी कमी असला तरी. आणि लगेच त्याला आहे ना 750 रुपये दंड ही करते ती, लावते ती. मग आता ह्यानी 200 रुपये कमी दिलं, बरोबर का नाही? 2400 रुपये दिलं. ऐका आता माझं, 2400 रुपये दिलं म्हणल्यावर वरचं पैसे कुणाचं कट झालं? माझ्यापासलंच झालं ना. हा, पण मी बोलली का एक शब्द? नाही. आता उगा त्यांनी मला बोलायला लावलं म्हणून बोलती मी. आणि तो आता प्रत्येक वेळेस म्हणतो ना, मी हप्ता सोडला, मी हप्ता सोडला. तर भावा, तो जरी हप्ता सोडला तरी तू काय तो माझ्यासाठी सोडत नाही, ती तुझ्या तू फोन वापरतोय, ती तुझ्यासाठी फोन घेतलेला आहे, त्याच्यामुळं विषय काही येत नाही. याच्यात काय कोण कुणावर उपकार करत नाही, तू तुझ्यासाठीच सोडतोस हप्ता. हा, बरोबर का नाही? आणि गेल्या वेळेस त्यांनी आता ह्या हप्त्याला त्यांनी 2400 रुपये सोडलं, मग 200 रुपये माझ्याकडूनच कट होऊन गेलं का नाही? मग आता भावा बहिणीनं मला इथं 10 रुपये जरी कमी पडलं तरी मी ह्यांच्यापर्यंत वर जाऊ देत नाही की बाबा मला 10 रुपये द्या, 5 रुपये द्या. मला माहित आहे ह्यांच्या जिंदगीत ही कधी देऊ शकत नाही, तर देणार बी नाही. तर असलं तरी एवढून केळं खातेली, पण देणार नाही. आणि माझा राहिला विषय तर माझा, मी देत नाही का माहितीये का? ह्यांच्या गुणामुळे ह्यांना देत नाही. विषय म्हणजे ह्यो आहे. देवाने हो का माझं काय का नाही, कुठलं काम कसं बी मी माझं पार पाडीन. आता हप्त्याचं झालं तरी मी कसं बी काही करून ती हप्तं माझं आहेत ना 5-6 हप्तं तेवढं मी भरती. माझ्या जीवाला माहिती आहे मला किती त्रास होत होती, पण मी काय असं जाहीर करत नाही, सांगत नाही. आणि नवऱ्याची पण अपेक्षा करत नाही. आता नवरा माझा कामाला जातो का नाही, तर नवऱ्याच्या आता पहिलं म्हणजे कसं आमच्या दोघांची नवरा बायकोची भांडणं व्हायची, भरपूर भांडणं व्हायचे, तुम्ही तर बघितलेले येतं. त्यावेळेस काय होतं, तुमचा दाजी जात नव्हता कामाला, कामाला जात नसल्यामुळं दाजी सगळ्या घराचा लोड माझ्या डोक्यावर एकटीवरच पडायचा. आणि मी पण काम करून करून किती करणार आहे, युट्यूबचं व्हिडिओ काढणं, शिलाई मशीन करणं, माझे जेवढं आटोप्यात आहे तेवढं मला किती त्रास झाला तरी मी करायची. का तर अख्खा घराचा भार माझ्यावरच होता. काय म्हणतात, व्हिडिओ काढायचं, परत तुम्हाला सांगते शिलाई मशीनचं काम करायचं. मी रात्रंदिवस शिलाई मशीनचं पण काम करायचे, कारण की माझ्या भरपूर घरात खर्च ही भरपूर लागायचा ना. घर चालवणं पण सोपी गोष्ट नाही. 5-6 हप्तं घर चालवायचं, लेकरा बाळांचं शिक्षण, त्यांची कापडं चोपडं, त्यांना काय हाय काय नाही. आता पुरीची जात म्हणल्यावर पुरीला खर्च भरपूर असतो, तुम्हाला तर माहिती असेल, ज्यांना लेकमाते आहे तर त्यांना माहिती असेल. तर आता नवरा बी माझा घरी राहायचा, मग माझी चिडचिड व्हायची भावा बहिणींनो. एवढा सगळा भार माझ्या एकटीच्या डोक्यावर मला सहन होत नव्हतं.
की बाबा एवढा हप्ता भरायचं, घराचं काम झालेलं, परत घर आक चालवायचं, खाणं पिणं, पुरीला कपडे चोपडे काय हाय काय नाही, शिक्षण पाणी, मग त्याच्यामुळं नवऱ्याचं माझं भांडण व्हायचं. मी स्पष्ट सांगते भाऊ बहिणींनो, माझं कसं आहे, दडवून ठेवत नाही मी काय गोष्टी. त्याच्यामुळं भावाला राग यायची गरज नाही. आणि ह्यांना काय कमी पडलं की ह्यांनी म्हणायचं दी मी लय पैसेवाली आहे, असं ह्यांचं म्हणणं. पण एवढंच की माझ्या काय गोष्टी मी कसं आहे असं आता व्यवहार लाईनीचं काय मी जास्त सांगत नाही, त्याच्यामुळं काय लोकांना दिसत नाही. पण आता माझं जर मला एवढं जर वाढून ठेवलेलं आहे मोहरं आणि ह्यांनी कधी म्हणायचं की असं असं आहे कमी पडतंय दी, तर त्याच्यामुळं मग मला त्रास व्हायचा की बाबा माझंच मला वाढून पडलंय तर तुम्हाला कुठलं देऊ मी, हा. त्याच्यामुळं मग आता नाही देत नव्हती मी आणि दिलं बी नाही. तुम्हाला खरं सांगते, जिथं द्यायचं तिथं दिलं, पण जिथं नाही ना वाटत किंवा मला वाटलं ना की ही आता ही नाही देणे योग्य नाही, तर तिथं देत नव्हते. आता मागच्या वेळेस मी शिलाई मशीनचं काम करू करू तुम्हाला सांगते, त्या बारक्याला हप्ता भरायला पैसे दिलं होतं, त्यांनी मला माघारी दिलं नाही. तर बरं नका का द्यायना, मी जाऊन द्या मरू द्या म्हणलं, दिलं हे करून, देव मला कुठे बी दिल, हा माझ्या कष्टाला तर देव यश देतोय ना. पण तुम्हाला सांगते भावा बहिणींनो, एवढं मग आता मला कसं वाटायचं, आता नवऱ्याच्या बाबतीत मग माझा नवरा कामाला जात नव्हता, मग आता मी कसं कसं बस कसं बस तुमच्या दाजीला काम लावून दिलं. मला वाटायचं की नवऱ्याने निदान घर जरी भागावलं खाण्यापिण्याचं तरी बाकीचं मी हँडल कसं बी करू शकते. ह्या दृष्टिकोनातून मी आहे ना तुमच्या दाजीला बोलायची, थोडंफार बडबड करायची की बाबा आमचे, त्याच्यामुळे आमची भांडणं व्हायची, माझी चिडचिड व्हायची जास्त, आणि त्याच्यात माझं दुखणं खुपणं जास्त वाढायचं, कारण की माझ्या डोक्यावर ताण पडला की माझ्या शरीरावर त्याचा इफेक्ट व्हायचा, त्याच्यामुळं माझं दुखणं बाहिणं भरपूर वाढायचं. आणि त्या प्रेटमध्ये आईचं पण प्रॉब्लेम तसा, आईचं बी दुखत होतं, तिकडचा खर्च वाढला, ती पण किती खर्च झाला ती माझ्या जीवाला माहितीये. पण आता कसं आहे, जगाला सांगून काय कुठल्या गोष्टी सरत नाही त्या भावा बहिणींना. मी कितीतरी तुम्हाला सांगते गोल्ड लोन केलेले इथं, गोल्ड लोन करून पैसे उचलू उचलू दवाखान्याला बी आईला पण दिलं, घरात बी माझ्या काय गोष्टी जर करायच्या असल्या तरी गोल्ड लोन करून मी आहे ना त्या जिथल्या तिथं व्यवस्थित भागावल्या. आणि ती मी आता आहे ना ती गोल्ड लोन केलेलं म्हणजे असं सोडावती. आता मागं तुमच्या दाजीची गाडी नीट करायची होती त्यावेळेस तुम्हाला सांगते माझ्यापाशी काय होतं पैसे, आता गाडीला गेलं 23,000 रुपये, माझ्यापाशी काय होतं 10-12 हजार रुपये. आणि तुम्हाला सांगते ह्या साकळ्या हो का, ह्या साकळ्या ह्याला ह्याच्यावर गोल्ड लोन केलं आणि तुमच्या दाजीला गाडी नीट करायला दिलं.
आणि ती आता चार पैसे जवळ आलं की मग असं सोडून घ्यायचं. म्हणजे असं कुठलीही गोष्ट कवा उपयोगी पडते. त्याच्यामुळं मी पहिल्यापासून ह्यांना सांगत आली, तुमच्यापाशी जर 10-5 रुपये कधी जास्त कमी आलं तर काहीतरी भल्याचं करून ठेवत जा, जी करून तुम्हाला पुढं फायद्यात पडल. आता पैसा हो का सगळ्याकडे येतो जातो, पैसा काय कुणाच्या घरी राहायला येत नाही, पण त्या पैशाचा जर फायदा आपण केला, चीज केलं तर ती उपयोगी पडतं, असं माझं म्हणणं होतं. म्हणणं हाय की जीवनात येऊन सगळीच माणसं पैसा कमावत्यात आणि पैसा हे कुणापाशी राहायला येत नाही. आणि राहिली गोष्ट तर पैसा असल्या माणसाला लय काय सुचतं, ही बी गोष्ट खरी आहे. तर मी काय म्हणलं, चार पैसे ज्या वेळेस येतील त्यावेळेस असं कुठं गोल्ड फिल्ड थोडं घेऊन ठेवायचं. पैसा काय माणसापाशी राहत नाही. पैसा असल्या माणूस काय म्हणता, हाय पैसा चला उडवून टाकतय पैसा. तर त्या ठिकाणी एखादं गोल्ड फिल्ड केलं तर कुठं गोल्ड लोन ही केलं तर आपली जी नडाडा आहे ती भागून जाती. ह्या दृष्टिकोनातून मी पहिल्यापासून त्यांना समजून सांगितलेलं आहे, पण त्यांनी कधी डोक्यातच घेतलं नाही. तर आता भावाला मी जी व्हिडिओ काढला त्याच्यात त्याच्या जीवाला त्रास होया जोग, एवढा झोंबाय जोग काय व्हिडिओ मध्ये बोलली का भाऊ बहिणीनं, तुम्ही सांगा. मग ह्यांना जर सत्य काय खरं बोलाय गेलं की हो का ही अशी करते ती, मग त्याच्यामुळं मी जास्त इंटरेस्ट घेत नाही, ह्यांच्यात बोलत बी नाही. तुमच्या मनाने तुम्हाला जसं पटेल तसं करा. फक्त आहे ना टायमाला ज्या वेळेस तुमचा काय म्हणतात, ज्याचा हात मोडल त्याच्या गळ्यात पडेल. तुमचा हात मोडल्यावर पट्टी करायला माझ्याकडे येऊ नका, असं माझं म्हणणं आहे. काय चुकीचं बोलली भावा बहिणींनो? हा, आणि काम राहिली गोष्ट तर कामाची, काम तर सगळ्यांनाच करावी लागते ती. कोणच माणूस असा नाही की त्याला घरी बसून आयतं मिळतंय, मिळतंय का नाही? आता भाऊ काय म्हणतो प्रत्येक वेळेस, अजून एक तुम्हाला बोलायचंय मला भाऊ बहिणीनं, क्लिअर करणार आहे मी ह्यो मुद्दा पण. आता आमच्या भावाचं म्हणणं काय आहे की ज्या मी जर व्हिडिओ काढला असतं, मी जर सारखा युट्यूबवर राहिलो असतो तर मी बी लय कमावलं असतं. मग आजकाल कमवायच्या अपेक्षा तर सगळ्यांनाच आहे, बरोबर ना? कमवायच्या अपेक्षा तर सगळ्यांनाच आहे. आपल्याला जिथून 2 रुपये जास्त मिळतंय तिथं माणूस आवर्जून काम करतं, करतं का नाही करत भाऊ बहिणींनो? का तर आपल्याला इथून 2 रुपये मिळतात आणि व्यवहार लाईन एकदम क्लिअर आहे. जो माणूस व्यवहाराला क्लिअर असेल त्याच्यापाशी तर माणूस 100% न खडा करता काम करतं का नाही करत? कारण की ह्यो माणूस व्यवहाराला क्लिअर आहे असं म्हणून. मग तुम्ही सांगा, युट्यूबवर जर ते म्हणतो युट्यूबवर जर मी सारखा राहिलो असतो ना तर मी बी लय कमावलं असतं. मग ह्याला कुणी अडवलंय का कमवायला? का कमवत नाही हो मग? हा भावा बहिणींनो तुम्ही सांगा, जर युट्यूबवर राहून जर हे म्हणतो का नाही की मी कमावलं असतं, लय कमावलं असतं, मग ह्याला कमवायचं नाही ना.
ह्याला कमवायचं नाही, त्यात दोष कुणाचा आहे? कुणाचा आहे का सांगा बरं. आता आम्हाला कमवायचंय म्हणून आम्ही युट्यूबवर सारखं ऍक्टिव्ह राहतो. आम्हाला माहित आहे आम्हाला चार पैसे भेटते तर युट्यूब मधून, म्हणून आम्ही आहे ना युट्यूबवर सतत ऍक्टिव्ह राहून व्हिडिओ ही टाकतो टायमेशीर, जिथलं तिथं टायमावर. आम्ही आळस करत नाही, काम करतो युट्यूबवर, मन लावून काम करते मी तर. हो का, राहिली गोष्ट तर यूजची, तर तुम्हाला सांगते युट्यूबवर जसं व्हिडिओ व्हायरल होतात तसे यूज मिळेल तसं पैसे मिळतात आम्हाला. मी म्हणते 10 मिळू 5 मिळू, आम्ही विचार करत नाही. आम्हाला चार पैसे भेटले ना बास, आमच्या संसाराला तेवढाच आधार घरी बसून. त्याच्यामुळे मी युट्यूबवर सारखी ऍक्टिव्ह राहते आणि युट्यूबवर मी भरपूर काय कमावलंय भावा बहिणींनो. ही बी शब्द मी तुम्हाला ही बी सांगते, युट्यूबवर मी भरपूर काय कमावलंय. देवाने माझ्या जेवढं सपनात बघितलं नव्हतं तेवढ्या गोष्टी मी मिळवलेल्या आहेत. मग कुणी कुणाला अडवलेलं नाही. आजकाल सगळी लोक युट्यूबवर चांगलं माणसाचं होतंय म्हणून प्रत्येकाने चॅनल खोलून आले ती युट्यूबवर आणि बघते ती या व्हिडिओ काढून चार पैसे मिळवायचं. मग ह्यालाच काय त्रास होतोय, ह्याने बी काढावं तर कमवावं युट्यूबवर. हा का कुणी अडवलंय का? दिवसभर व्हिडिओ टाकायचं, कमवायचं. मी म्हणते प्रत्येक व्हिडिओचा रुपया रुपया मिळाला तरी 10 रुपयाचं 10 रुपये, 10 व्हिडिओचं 10 रुपये मिळतील ना. कशाला डोकं चालवायचंय? पण ह्यांना कोणतंच नको म्हणल्यावर अवघड आहे का नाही सांगा बरं तुम्ही. युट्यूबवर ऍक्टिव्ह राहायचं सांगतो, युट्यूबवर राहिलो असतो तर म्या लय कमावलं असतं, म्या लय कमावलं असतं. ह्यांना कोणचंच नको, नको युट्यूबवरचं नको काम आणि इकड तिकडचं नको. अरे करायला सगळ्यांनाच काम करावं लागत्यात, कोण बिन कामाचा नाही. आम्ही जिकडून तिकडून आमची देवाच्या दयानं भावा बहिणीनं तारांबळ का होत नाही तुम्हाला मी सांगते सत्य परिस्थिती. आम्ही काय एकाच गोष्टीवर अवलंबून राहत नाही. युट्यूबवर म्हणजे युट्यूबवरच नाही आणि कामावर म्हणजे कामावरच नाही. आम्हाला जिकडून काय मिळेल नाही. माझं स्वतःच तर वैयक्तिक सांगते, आता माझा नवरा तर नाही जसा कामाला गेलाय तसा व्हिडिओ कमी रेंजमध्येच बनवतो. पण मी माझं कसं आहे माहितीये का, मी एका ह्याच्यावर शिका ठोकून बसत नाही, इकडून मिळतंय म्हणून इकडंच करायचं. मला जिकडून 2 रुपये मिळतील तिकडून मी जिकडून मला आहे ना 4-2 रुपये मिळतील ना तिकडून काम करण्याचा प्रयत्न करते. आणि सतत मी आहे ना ही नाही तर ती, ती नाही तर ती, असं 4 पैशाचं घरी बसून काम करत असते. म्हणून माझी आहे ना जास्त लय अशी त्रासदायक तारांबळ होत नाही. आणि जरी झाली तरी त्यातून मार्ग काढायचा हे आपल्यावरच आहे. आपण जगाला सांगून काय मार्ग निघत नसतो, तो आपल्याला स्वतःलाच काढावा लागतो. बरोबर का नाही भावा बहिणींनी? तर त्यात जर मी काय चुकीचं बोलली असली तर आता हो का कमेंट आता युट्यूबवर राहिल्यावर लोक टार्गेट करतात, कमेंट करतात घाण घाण, त्यांना बी फेस जावं लागतं, त्यांना बी तोंड द्यावं लागतंय. भावा बहिणीनं तुम्ही बघितलेलं आहे, आपण व्हिडिओ कशा जरी पद्धतीने काढलं तरी लोक आपल्याला टॉर्चर करतात, टार्गेट करतात. का करतात ती त्यांची त्यांना माहिती. त्यांना बघू वाटत नाही बाबा ही लोक युट्यूबवरनं पैसे कमावतात म्हणून. का अशी गत्त आहे. आणि आता ह्या राजूला पण वाईट वाटायसारखं मी काय बोललेली बी नाही, पण त्याला राग आला, झिंका आला, आता त्याला मी तरी काय करणार आहे. खरं बोलल्या माणसाला रागच येतो बघा.